गुड मॉर्निंग व्ह्युअर्स. मन प्रसन्न करणारी सकाळ व पक्ष्यांच्या चिवचिवाटाने माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे. सडा रांगोळी, देवपूजा इत्यादी नित्यकामे करून झालेली आहेत. दरवर्षी पावसाळ्यात आषाढ पौर्णिमेनंतर नवीन पालवीची पूजा केली जाते. तर आम्ही नैवेद्य व पूजेचे सामान घेऊन जात आहोत. आधी येडाईच्या मंदिरात गेलोत.
हळदी कुंकू बाजार द्यायची आरती करायची, आईची पूजा करायची. लवकर ये ग आंबा, लवकर ये, लवकर ये ग येडू, लवकर ये. आंबा कुसळी कुसळी येडू कुसळी कुसळी, लिंबांले नान परी ग, लिंबांले नान परी. आईची पूजा करायची, आईची आरती करायची. लवकर ये ग आंबा, लवकर ये.
नंतर मरीआईची पूजा केली.
लिंबाचं बी आहे झाड, लिंबा आहे. मोरू एक आहे.
शेंदूर काहीतरी असं तोंडात जाऊ नये म्हणतात ना.
त्याला
बघू दे. हा, लागलाय लागलाय, जाऊ. हा, उदबत्ती लावा.
नंतर तिथेच जवळ शेतामध्ये म्हसोबाला गेलो.
ह्यांच्या तोंडावर पश्चातापाचा, ए, ह्यांच्या तोंडावर पश्चाताप दिसायला.
मग पटकन ये. नाही चालली जरा.
आता तिथं उदबत्ती ते लावा.
ओके, फुलं बा.
मला
ओ श्रवण, हळू.
अजून असं म्हणायचं.
होय रे, मग अचानक जायचं.
ही घे, कोण पडलं ना.
सो गाईज, इथं पायाला काहीही लागत आहे. आम्ही खाली न बघता चालत होते तर पाय स्लिपरी होत आहे. जसं की माझा आता झाला.
मग झोपतोच घरी येऊन, मला वाटलं ना खोटं बोल.
पळ शिदी पळ.
आता छोटंसं बाबळीचं रोपटं शोधून पूजा केली. यालाच रानची आई असेही म्हणतात.
छत्री दे बाळा इकडे मला. नाडापुडी नाडापुडी छत्री दे.
उदबत्तीचं बी काम होतं.
उमग देऊ का पाडून
सगळ्याला देते तुकडे तुकडे.
झाडावर वाहिलेला दोरा हातात व गळ्यामध्ये बांधला जातो. अशा प्रकारे मंगळवारी व शुक्रवारी रानची आई ही पूजा केली जाते.